फॅन्सच्या प्रेमामुळे तर नेहमी आपण म्हणजे काय म्हणतो मोटिव्हेट होतोच. त्यामुळे दे वर व्हेरी एक्सायटेड की पुढे कसं असणार आहे. विचार करून वगैरे खूप छान उत्तर देईन. पण जेव्हा तुम्ही त्या सिच्युएशनमध्ये असता तेव्हा तुम्ही काय कराल हे फक्त तुम्हाला माहिती आणि त्याला माहिती बस. खूपच सुंदर कलाकार आहेत. I am very lucky की मला असा प्रोजेक्ट मिळाला जिथे सगळे एक्सपिरियन्स्ड आहेत आणि खूप डायव्हर्स आहेत सगळे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले घरोघरी मातीची चुली या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे अवंतिका, म्हणजेच तुमची लाडकी ऋतुजा. ऋतुजा, ऋतुजा कशी आहेस?
एक मस्त. तू कशी आहेस अंकिता?
मस्त. बरं ऋतुजा, अ, स्वाभिमान या मालिकेनंतर स्टार प्रवाहावरती घरोघरी मातीची चुली या मालिकेत तू दिसतेस. तुझी भूमिका किंवा तुला आम्ही बघतोच आहे, पण तरी सुद्धा अ, तुझ्या भूमिकेबद्दल काय सांगावं असं वाटेल?
अ, खरं तर स्वाभिमान मालिकेमध्ये जरा माझा निगेटिव्ह ट्रॅक होता आणि कुठल्याही कलाकाराला ते करायला खूप मजा येतेच.
हां, ग्रे शेड.
पण काय होत होतं त्याच्यानंतर बरीच म्हणजे मला बरेच ऑफर्स निगेटिव्हसाठीच येत होते आणि अवंतिका हे जरा पॉझिटिव्ह कॅरेक्टर आहे. त्यामुळे I was very excited जेव्हा मी ऐकलं तेव्हाच. आणि खूपच सुंदर काम आहे. म्हणजे ती लॉयर आहे, इंडिपेंडंट शिकलेली मुलगी आहे आणि तिला जे हवं आहे लाईफमध्ये त्याच्यासाठी ती लढायला तयार आहे. त्यामुळे खूपच सुंदर कॅरेक्टर आहे आणि मुळात ते पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे I was very excited की मला वेगळं काहीतरी पोर्ट्रे करता येतंय.
अगदी अगदीच. आणि याआधी तू विलनची भूमिका साकारली, ती फार गाजली, पण जेव्हा घरी सांगितलं की यावेळेस पॉझिटिव्ह कॅरेक्टर आहे, तेव्हा घरच्यांच्या आणि त्यांच्या काय रिॲक्शन्स होत्या आणि डीएम्स काय होते साधारणतः तुझ्या फॅन्सचे?
<chuckles> फॅन्स तर खूपच एक्सायटेड होते की फायनली परत तुम्ही स्टारवरती दिसताय आणि अ, फॅन्सच्या प्रेमामुळे तर नेहमी आपण म्हणजे काय म्हणतो मोटिवेट होतोच.
हां.
त्यामुळे दे वर व्हेरी एक्सायटेड की पुढे कसं असणार आहे. खरं तर आधी रिव्हील केल्या नव्हत्या काही गोष्टी, त्यामुळे दे वर not sure की इथे पण निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह आहे.
हां.
आणि घरचे तर खूपच खुश झाले, कारण की कोणालाही असं अ, म्हणजे त्यांनी दोन तीन वर्ष बाकीचे पण सांगायचे की काय ज्योती करते तुमची मुलगी वगैरे जे काय असतं, तर दे वर व्हेरी हॅपी की काहीतरी छान वेगळं करायला मिळतंय आणि दोन वर्ष तू करून तू थांबली होतीस या कॅरेक्टरसाठी, तर very good, give your best एवढंच बोलले.
आणि अगदीच ती आम्हालाही आवडते आणि प्रेक्षकांनाही आवडते. पण जसं की मालिकेत तू एका लॉयरची मुलगी आहे, तू स्वतः लॉयर आहे, तसं मला जाणून घ्यायला आवडेल की खऱ्या आयुष्यात ऋतुजाचं काय शिक्षण झालंय किंवा ती कोणत्या फील्डमधून आली आहे?
ॲब्सोल्युटली. मी खरं तर एम बी ए आहे डिजिटल मार्केटिंगमध्ये. माझं बी कॉम एम कॉम झालं आहे आणि मी सी एही करत होते, त्यामुळे C A I P C C first group clear आहे. अ, तर एवढं झालं आहे शिक्षण आणि एवढं सगळं करून शेवटी मी ॲक्टिंग चूज केली आहे because passion over everything. तर हो, मी म्हणजे रिअल लाईफमध्ये पण बरंच शिकले आहे आणि ॲक्टिंगमध्ये शिकते आहे रोज काय काय काय.
अगदीच. पण आता मालिकेत सौमित्र आणि अवंतिकाचं प्रेम प्रकरण सुरू आहे किंवा त्यांच्यामध्ये ऐश्वर्या आली आहे की कोण कुणात आलंय ते आम्हाला माहित नाही, पण सध्या जो ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल तू काय सांगशील?
मी एवढंच सांगेन की तुम्ही बघत राहा, तुम्हाला नक्कीच कळेल. आणि शेवटी प्रेम जर खरं असेल तर ते जिंकतंच असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही बघत राहा आणि तुम्हाला काय वाटतंय की ऐश्वर्या पुढे जाऊन काय करेल, की प्रेम जिंकेल का तिची पॉवर जिंकेल, कारण की ती खूप पॉवरफुल दाखवली आहे.
हां.
तर हे नक्की बघत राहा तुम्ही.
अगदीच. पण जसं की तू म्हणाली ती पॉवरफुल आहे, पण तरी सुद्धा कुठेतरी त्यांच्याकडे पर्याय नसल्याने किंवा मग अ, त्यांना पळून जावं लागतं. सो पर्सनली ऋतुजा म्हणून जर या ट्रॅकबद्दल तुला विचारलं तर तुझं काय ओपिनियन यावर?
हं. खरं तर अ, <chuckles> या ट्रॅकवरती माझं ओपिनियन हेच असेल, की मी पळून जाण्यापेक्षा मी थेट घरी जाऊन जे काय आहे ते बोलले असते. पण जर अगदीच अ, प्रेमात असला माणूस, की माणसाला तेव्हा चुकीचं काय, बरोबर काय ह्या गोष्टी कळत नसतात. आता थर्ड पर्सन म्हणून मी विचार करून वगैरे खूप छान उत्तर देईन. पण जेव्हा तुम्ही त्या सिच्युएशनमध्ये असता, तेव्हा तुम्ही काय कराल हे फक्त तुम्हाला माहिती आणि त्याला माहिती आहे बस.
अगदीच, पण या मालिकेत फार मोठी स्टारकास्ट आहे, सगळे असे तगडे कलाकार आहेत, फार अनुभव आहे तो.
Absolutely yes.
सो तुझा त्यांच्याबरोबर बॉन्ड कसा झाला आणि यापैकी तुझा फेवरेट कोण झालाय?
फेव्हरेट तर खरंच सगळेच आहेत आणि खूपच सुंदर कलाकार आहेत. I am very lucky की मला असा प्रोजेक्ट मिळाला जिथे सगळे एक्सपिरियन्स्ड आहेत आणि खूप डायव्हर्स आहेत सगळे इन टर्म्स ऑफ पर्सनॅलिटीज. आणि अ, खरं तर मी अजून घरी आली नाही आहे किंवा घरी माझे जास्त सीन्स झाले नाही आहेत. त्यामुळे मी सगळ्यांबरोबर काम केलं असं नाही म्हणता येणार, पण जेवढ्यांबरोबर केले ते सगळेच गोड आहेत आणि खूप सपोर्टिंग आहेत. आणि आता माझे जास्तीत जास्त सीन्स आशुतोष बरोबरच आहेत, अ, सौमित्र बरोबर आहेत. त्यामुळे येस, सौमित्र आणि माझीच गट्टी जास्त जमली आहे सध्या.
अगदीच, पण आता आम्ही पाहिलं सेटवरती की ब्राईड्स पार्टी वगैरे काहीतरी दिसतंय. सो मला तुला पर्सनलीच विचारायला आवडेल की जेव्हा केव्हा तुझी ब्राईड्स पार्टी असेल तेव्हा तुला काय वेगळं करावं करायला आवडेल किंवा लग्नाआधी म्हणजे मुलींनी या दोन किंवा तीन गोष्टी तरी कराव्या, तर त्या गोष्टी काय असतील तुझ्या मते?
येस. मला असं वाटतं की अ, असं काही स्पेसिफिक नसतं. तुम्ही लाईफ पार्टनर जेव्हा चूज करता तेव्हा तुम्हाला प्रत्येक गोष्ट त्याच्याबरोबर करावीशीच वाटते. पण मला असं वाटतं की सोलो ट्रिप एखाद्या मुलीने नेहमी करावी. ज्याच्याने तू लाईफच वेगळ्या पर्स्पेक्टिव्हनी बघायला लागतेस, इंडिपेंडंट होतेस, तुझी डिपेंडन्सी नसते कोणावरती. त्यामुळे एखादी सोलो ट्रिप मैत्रिणींबरोबरच्या अ, गप्पा. आणि बऱ्याचदा असं होतं गर्ल फ्रेंडशिप्स खूप अंडररेटेड आहेत आणि फिमेल फ्रेंडशिप्स तुम्हाला काय काय शिकवून जातात ना हे तुम्हाला कळत नाही. त्यामुळे एखादी ट्रिप तुमच्या एकदम जवळच्या मैत्रिणींबरोबर नक्की करावी लग्नाआधी. तुमचा पर्स्पेक्टिव्ह लाईफबद्दल पण चेंज होईल आणि maybe you'll get happier later on.
अगदीच, पण मालिकेत जसं की अ, अवंतिका आणि सौमित्रचं प्रेम आहे, तो सुद्धा लॉयर आहे, तू सुद्धा लॉयर आहे, खूप सुशिक्षित सुशिक्षित आहात तुम्ही सगळे. पण खऱ्या आयुष्यात ऋतुजाला कसा मुलगा हवाय लग्नासाठी?
<laughs> खरंच ओके, मी असा विचार तर केला नाहीये, पण अ, मी जशी आहे तशी मी त्याच्यासमोर राहू शकते. उगाच मला अ, काहीतरी प्रिटेंड करायची आ, म्हणजे मी I should be comfortable with him आणि खूप पॅशनेट मुलगा पाहिजे की ज्याला बघून आपल्याला पण वाटलं पाहिजे की बापरे, हा इतकी मेहनत करतोय किंवा इतका छान आहे, तर even I should be better in life. एकमेकांना बेटर होण्यासाठी मोटिवेट करणारा मला मुलगा पाहिजे, इंडिपेंडंट पाहिजे आणि बस खरं बोलणारा असला, इंडिपेंडंट असला आणि माझ्याबरोबर कायम आहे उभा असा असला तर बस आहे. <laughs>
अगदीच, thank you so much. तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं.
Thank you.
फक्त जाता जाता मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
अ, तुम्ही प्लीज gharo ghari matichya chuli बघत राहा. पुढे जाऊन अजून इंटरेस्टिंग होणार आहे आणि असंच तुमचं प्रेम देत राहा. We are very happy and lucky to have an audience like you. Keep watching.
Thank you so much.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.